माझी काढलीस का?
Hi friend, welcome back to my channel.
आणि घालते.
मी आता माहेरी आलेली, काल आलेली होती, तर आज जायच्या तयारीत आहे मी सध्या. ही माझी आई आहे, आज रेडी झालेली आहे बघा माझी आई.
अगं आई,
साडी वगैरे चेंज केली, पट्टी लावली इथं.
इथं लावली पट्टी.
हो, पट्टी लावली इथं, पाईप काढलाय आता, आपण सोमवारी बोलवलेले आहे आणखीन.
दाखव. काढले का? खरं काय पैसे टाकते ती खात्यावर? टाकते ती.
ही माझी आई आहे, आजारी पडली माझी आई लई.
अगं आई, काय करावं, माझे पिले आरोग्य.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लवकर. अगं तू नको रडत जाऊ ग.
माझं पिलू माघारी मारतो आलं. मग मागच होतं दोन पोरं एक पोरगी.
पिवडी आली काय
काय करावा काय गं, 2 लाख करा.
जायचंच आहे की. नको रडू, हा नको रडू, मी येते परवा दिवशी चला.
गं, मला वाचवलं ग तू.
हा अगं नुसतं रडायचं तसं येडसारखं मैयार की आम्हाला उतके नजर बारची क तो रडू नको ग. हा रडायचं नसतं, झालंय चांगलं सगळं आता.
तुझं डिलिव्हरी कोणी करायचं ग?
ती सासू करेल की तिच्या डिलिव्हरी, तुला काय करायची. हे बघा माझी आई सुंदर दिसायला लागली आज लई. फेवरेट कलर आहे माझा केशरी कलर.
मका नाहीच होतं आणून खायला.
मग का हो सीताफळ घेतली ते आता. हे बघा फ्रेंड, सीताफळ घ्यायचे. सीताफळात मुंगी आहे, ती पिकलेली नाही, ती इकडे ठेवते बाई लांब.
पिकतंय का ते?
पिकतंय की.
पलीकडच्या ताड्याचे आणायचे की.
आणलं आणलं, त्या मावशीच्या दारापासलं आणलं.
इथलं म्हणून शरला कसल्या
शर्टापासलंच आणलं. इथं हुटकुळी झाली काय किंवा काय खातायचं या नाही काय नाही.
गाठही असल्या राजा.
मामा गेला का ग तेवढे?
नाही आहेत.
हाय तर गायला हात लावते.
गायला हात लावतात. हा.
बर बर,
हो.
आपण वहिनीकडे जाऊ, मामीकडे जाऊ. चल ही ये ना मग. हा मन्ना अच्चन लगेच नोड मब्बी अंगारी अब्बार्द मंबू
ಯಾರು
ಎಂದ
ಅನ್ನಡೆ ಇಕ್ಕಡು ನೆನ್ನ ಕಡು आणि संस्कार संस्कार बी इकडं
ಹಾ ರಾಮಚಂದ್ರ ಬೀಳ ಅನ್ಕುಸ್ ನೈಟ್ ನಿದ್ದಿದಾನ್
वाडा खड म्हणे ಹೊರಂಡ್ಯಾನ ಉಂಡೆ.
ಬೀಳ ಬೀಳ ರಾಮದಾಸನ್ ಅದೇ ಅಂಡಿ ಬಿಡ ಅಚ್ಚಿ ಪುಡ್ಗಡೆ ಕಚ್ಚ ನಸ್.
माझं लघु लाड.
हो खाली बसला नाहीत.
हा.
हा खाली बस म्हणायचं तिला, कोण नाही म्हणते, करमत नाही म्हणते.
जसे खाली बस. कोण
हा हा
पोरगी होय. काय ते कोणतं कोणतं मन बघत येतो आता.
हो जाऊ का?
पुन्हा गरीब
खा पी, चांगले राहा, आपलं व्यवस्थित राहा.
रासारी
हा
रासारी पुन्हा कपडे शिवायचे दिवसभर काम व्हिडिओ कसं काय करावं बाय.
हा हा हो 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 हो
मग ते थोरलं भाऊ दोन दोन तीन तीन लाख मस्त कमावले ते म्हटलं हेड्या करून होते पोरी.
हम्म हम्म हो हो.
सगळं मग दाखवायचं.
हे आमचा कोटा आहे ह्याचा शेळीचा फ्रेंड.
हा.
जाऊ का मग आता? जाऊ गहू?
हा.
बर बर. आओ
मामा गायला हात
म्हटलं होतं आपण मामीकडे जाऊया. चल, चिक्या काय करते बघून येऊया. हाय फ्रेंड, बघा आपण पिऊच्या मामीकडे जाऊया, आपण काय करते बघूया. झाड कसलं सुंदर दिसतंय. हे बघा, गायांचा गोठा आहे, मस्त आहे. जायला लागले. पिवडीची मामी काय करते बघून येऊया आपण. चिक्क्या काय करते बघून येऊया. त्याला पैसे दिले होते 20 रुपये, तर करतंय का नाही बघूया आपण. हाय,
पण अजून पण लढतच आहे.
कोण रडतंय?
चिक्या.
हे असं गाव आहे, खेडेगाव. ॲटमॉस्फिअर. अंदुरी नाही, ढक पिंपरी आहे.
अंधरी.
अंदुरी नाही, हे सभागृह आहे हे गव्हर्नमेंटचं. हे आलं आता भावाचं आमच्या दुसरं घर. ते आईचं होतं माझ्या घर. आपण चिक्क्या काय करतो बघूया आता. नारळाची झाडं आता शिकायलेत ही, अजून यायला त्याला लई टाइम लागल. लावलेलीच नाहीत पण झाडं. असा पसारा आहे. आज चिक नवीन नवीन आले ते राहायला.
नारळ नाही आला अजून पण.
आ
अजून पण नारळच नाही आलं.
चिक्क्या काय करत रा?
ठीक आहे, ठीक आहे.
अरे त्या कोणीच नाहीत घरात इथं तर. कुठे गेले? अरे बापरे, कुणीकडे गेला काय माहिती. सगळं राडाच आहे इथं तर. आमची वहिनी कुठे गेली काय माहिती, काय दिसत नाही बाई. हा, दुकानाला गेली काय की मला वाटतं पैसे दिल्यावर घेऊन लेकराला, हाय का नाही? दुकानाला गेलेली दिसते ती मित्रांनो, कुणीच नाहीत घरी.
आणि दार उघडं ठेवलंय.
दार उघडं ठेवलंय हो. ही आड आहे, आड दाखवायचं का पिवडे? इथं आम्ही पाणी शेंदायचं लहान. हे बघा, मोबाईल पडेल ग, तू नको बघू. झाड आहेत ही सगळी. पाणी इथं पाणी उपसायला मजा वाटायची. चला आता कुठे गेलेत काय किंवा घरी तर नाही तिची.
चल बघू.
कुठं बघायचं?
कुठं बघू.
कुठं
चल की हुडकू त्यांना.
हुडकायचं? बर बर बर, हुडकूया. तो निधी आली आप. निधीकडे जाते. हाय फ्रेंड, ह्या का आमची निधी आली. आम्ही हुडकून हुडकून आलो घरातनं.
म्हणून रडत होता काय? अरे देवा, अरे उद्या यायचंय की अगं परवा दिवशी मला. अरे भात कुठून आणला? शाळेतला? आणि पातेलं कुणाचं आहे?
त्यांचंच.
झाकून द्या म्हणायचं, पेपर बिपर उडत देते ती. चल चल चल, भात आणलाय अंगणवाडीतला.
चालली मी बी.
ही दीदी कोणा शेड राखाय चालली का दीदी? कसं करावं ग, अभ्यास करायच्या वयात शेड राखाय चालली. हे आमचं गाव आहे मित्रांनो, सुंदर आहे, छान आहे. हे माझा भाऊ आहे. आता मी चालले, टाटा बाय बाय. ऐ, हे आमच्या वहिनी आहे त्या, हे आमचा चिक्की आहे.
नाही, ती मारकडाचं कोण करते म्हणते ती सीताबाई मारकड कोण आहे?
तू भात घेऊन जा घरी.
ती घरी नाही गेली शेतामध्ये.
घरी.
तिकडून जाऊन आलो.
काय स्कीम आहे बरं, आम्हाला सांग की माहिती. हा.
40 संप.
मी शिवते अहो मग.
तुमचं ते फोनवर काय विचार.